दोन्ही पायांमध्ये अंतर घ्या. डावा हात पाठीवरती ठेवा, उजवा हात वरती, डावी बाजूला झुकायचं आहे आणि उजव्या बाजूला फुल स्ट्रेचिंग होते. याने सर्व अंगदुखी थांबते आणि तुमच्या शरीरावरची चरबी पातळ होते आणि वेट लॉस फास्ट होतं. One two three four, elbow straight ठेवा, वरचा elbow. Five six seven eight nine ten. श्वास भरून घ्या, होल्डिंग ठेवा. Yes, holding. One two three four five six seven eight nine ten. Relax. आता सेम अपोजिट घ्या. Yes, same opposite. Two three four five six seven eight nine ten. Holding. One two three four five six seven eight nine ten. Relax. Change त्यामध्ये. One two three four five six seven eight nine ten eleven twelve thirteen fourteen fifteen sixteen seventeen eighteen nineteen twenty. Relax, relax. श्वास भरून घ्या. आता त्यानंतरची स्टेप. वन पहा, टू. ओके, नाही नाही, असंच थांबा, असंच थांबा, असंच थांबा. One two three four five six seven eight nine ten eleven twelve thirteen fourteen fifteen sixteen seventeen eighteen nineteen twenty. सर्वांनी फ्रंटची होल्डिंग घ्या. सर्वांनी दोन्ही हात अंगठे पकडा. येस, समोर. One two three four five six seven eight nine ten. श्वास भरत वरती. सर्वांनी बॅकची होल्डिंग. जाऊ दे हात मागे. येस, मागे झुका. One two three four five six seven eight nine ten. Relax. तिथंच त्याच पोझिशनमध्ये थांबायचं. आता क्रॉस पोझिशन. आधी सर्वांनी उजवा हात डाव्या पंजाला स्पर्श करा सर्वांनी. येस. आता fast fast counting. One, opposite लगेच. Two three four five six. पाठीवर हात नाही ठेवला तर चालेल. Seven eight nine ten eleven twelve thirteen fourteen fifteen sixteen seventeen eighteen nineteen twenty. Holding. उजवा हात डाव्या पंजाला स्पर्श करा. सर्वांचा एकच येऊ द्या. One two three four five six seven eight nine ten. Same opposite. One two three four five six seven eight nine ten. श्वास भरून घ्या. तसंच असू द्या पोझिशनमध्ये. उजव्या हाताने उजवा घोटा पकडा, उजवा पंजा बाहेरच्या बाजूला काढा, डावा हात वरती. त्रिकोणासन क्रमांक टू घ्या. उजवा पाय पंजा बाहेरच्या बाजूला काढा, उजव्या हाताने उजवा पाय पकडा, डावा हात वरती. Yes. Holding. One two three four five six seven eight nine ten. Same opposite. One two three four five six seven eight nine ten. Relax. श्वास भरून घ्या. दोन्ही हात वरती. सूचना ऐका, दोन्ही हात वरती. ओके. हळूहळू नी बेंड करा, हात समोरच्या बाजूला. होल्डिंगची काउंटिंग आहे ही. ओके. नजर समोर फ्रंटला. One two three four five six seven eight nine ten. सावकाश वरती. ओके. ही स्टेप रिपीट आहे. वन, तुम्हाला दिसतंय ना मॅम? हा. टू, बेंड करा परत नी. Three four five six seven eight nine ten. Relax. दोन्ही हात बाजूला. ओके. आता यानंतरची स्टेप पहा. श्वास भरून घ्यायचे, दोन्ही पाय आता जुळवायचे, परत हे हात असे घ्यायचे, पोझिशन अशी बरोबर इथे तुमच्या पोटाला पीळ पडली पाहिजे. सर्वांनी उजव्या गुडघ्यावरती हात ठेवायचे. ओके. श्वास भरून घ्या, दोन्ही हात वरती, आधी दोन्ही पाय जुळवा, बेंड करा नी सावकाश.
परत टर्न उजवीकडे. One two three four five six seven eight nine ten. सावकाश वरती. श्वास भरून घ्या. Same opposite. One two three four five six seven eight nine ten. दोन्ही हात वरती. रिपीट. श्वास भरून घ्या, श्वास सोडत परत अपोजिट साईड. वन, हे बघा, दोन्ही हात असे नीट बरोबर आले पाहिजे. Two three four five six seven eight nine ten. श्वास भरून घ्या. Same opposite. One two three four five six seven eight nine ten.
Relax. श्वास भरून घ्या. यानंतर दोन्ही हात वरती, दोन्ही पाय जुळलेले असू द्या, दोन्ही हात शोल्डरच्या समांतर रेषेत ठेवा. उजव्या हाताने, डाव्या हाताने उजव्या घोट्याला पकडायचं आहे. थोडंसं नी बेंड करू शकता तुम्ही यामध्ये आणि उजवा हात असा वरती सरळ स्ट्रेट ठेवण्याचा प्रयत्न करा. होल्डिंग आहे ten second. One two three four five six seven eight nine ten. Relax. Same opposite. Bend करा थोडंसं. One two three four five six seven eight nine ten. सावकाश वरती. रिलॅक्स. श्वास भरून घ्या. यानंतर दोन्ही हात वरती, दोन्ही पाय जुळलेले असू द्या. उजवीकडे झुकायचं आहे सर्वांनी. डावीकडे स्ट्रेचिंग झाली पाहिजे. One two three four five six seven eight nine ten. सावकाश सेंटरला यायचं आहे. त्यानंतर सेम अपोजिट. येस, श्वास भरून घ्या. Same opposite. आता डावीकडे झुकलं की उजवीकडे फुल स्ट्रेचिंग झाली पाहिजे. दोन्ही पाय जुळलेले असले पाहिजे. One two three four five six seven eight nine ten. Relax.
रिपीट. श्वास भरून घ्या. One two three four five six seven eight nine ten. सावकाश वरती या, सावकाश वरती. त्यानंतर सेम अपोजिट घ्यायचं आहे position. One two three four five six seven eight nine ten. Relax. श्वास भरत सेंटरमध्ये या. येस, ह्या एक्झरसाईज तुम्ही जर डेली प्रॅक्टिस केला तर बिलकुल तुमच्या शरीरात कुठलेच आजार राहणार नाही आहेत आणि तुमच्या शरीरावरची चरबी पण वितळते, म्हणजे जेणेकरून तुमचं वेट लॉस होतं ह्या पण एक्झरसाईजने. दोन्ही पाय थोडंसं अंतर, उ डावा हात डाव्या मांडीवरती ठेवा पाठीमागून, उजवा हात वरती, होल्डिंग टेन सेकंड आहे. One two three four five six seven eight nine ten. Relax. आता सेम अपोजिट. श्वास भरून घ्या. कसलाही आजार असू द्या, तुम्ही हे एक्झरसाईज डेली प्रॅक्टिस करा. One two three four five six seven eight nine ten. Relax. एकदम सावकाश रिलॅक्स. येस, श्वास भरून घ्या. दोन्ही पाय आता दोन्ही पाय फ्रंटला समोर चेहरा करा. दोन्ही पाय जुळवायचे आहे. त्यातला उजवा पाय समोर ठेवा, डावा पाय पाठीमागे ठेवा. उज डावा हात डाव्या मांडीवरती पाठीमागून ठेवायचा आहे, उजवा हात वरतीच करायचा आहे, उजवा पाय समोर ठेवायचा आहे. उजव्या पायाला थोडं नाईंटी डिग्री बेंड करा. येस. मग त्यानंतर श्वास भरत हात वरती पाठीमागे झुकताना श्वास सोडत झुकायचा आहे. One two three four five six seven eight nine ten. Relax. Same opposite. One two three four five six seven eight nine ten. Relax. श्वास भरून घ्या. रिपीट. रिपीटमध्ये दोन्ही हात शोल्डर समांतर रेषेत ठेवायचे आहे, पायाची पोझिशन तीच ठेवायची आहे रिपीटमध्ये. One two three four five six seven eight nine ten. Relax. आता सेम अपोजिट करायचं आहे. आता डावा पाय फोल्ड ठेवा समोर, नाईंटी डिग्री फोल्ड करा पाय. Same opposite. One two three four five six seven eight nine ten. Relax.
श्वास भरून घ्या. यानंतर दोन्ही पाय थोडंसं अंतर ठेवा आणि डावा हात सरळ स्ट्रेट घ्या. उजवा हात डाव्या हाताला स्पर्श करायचा आहे शोल्डरकडे आणि बॅकला घ्यायचं आहे, कारण जेणेकरून तुमचा मागचा अप्पर बॉडीचा भाग कमी झाला पाहिजे. याचे काउंटिंग तुम्हाला ट्वेंटी घ्यायचे आहेत. One two three four five six seven eight nine ten eleven twelve thirteen fourteen fifteen sixteen seventeen eighteen nineteen twenty. Same opposite. One two three four five six seven eight nine ten eleven twelve thirteen fourteen fifteen sixteen seventeen eighteen nineteen twenty. Relax. श्वास भरून घ्या. आता यानंतर तुम्हाला याताच थोडीशी स्टेप मी चेंज केलेली आहे. डावा हात सरळ स्ट्रेट ठेवा, उजवा हात शोल्डरला टच करायचा डाव्या आणि मागे बॅक. आणि तुमचा जेव्हा हात मागे जातो तेव्हा तुमची नजर त्या हाताकडे पाहिजे. या आपण counting twenty. One two three four five six seven eight nine ten eleven twelve thirteen fourteen fifteen sixteen seventeen eighteen nineteen twenty. श्वास भरून घ्या, रिलॅक्स. आता same opposite. One two three four five six seven eight nine ten eleven twelve thirteen fourteen fifteen sixteen seventeen eighteen nineteen twenty. Relax. श्वास भरून घ्या. आता यानंतर तुम्हाला दोन्ही हात फास्टमध्ये गोल फिरवून घ्यायचा आहे. याच्या काउंटिंग तुम्ही स्वतःच्या स्वतः घ्या किंवा ट्वेंटी काउंटिंग घेऊ शकता. वन घ्या, काउंटिंग सुरुवात करू आपण आणि फास्टमध्ये. आणि ज्यांना शोल्डर पेन आहे त्यांनी एकदम स्लोली घ्यायचं आहे. श्वास भरून घ्या. One two three four five six seven eight nine ten eleven twelve thirteen fourteen fifteen sixteen seventeen eighteen nineteen twenty.
Very good. एवढ्या स्पीडनं तुम्ही केलं पाहिजे, तुमचे फॅट पटकन गायब होते. या मॅमचं वेट दीड महिन्यामध्ये दहा किलो कमी केलेले आहेत. विद्या मॅम, कॉंग्रॅच्युलेशन. त्यांच्या एक्झरसाईजची स्पीड पहा आणि तुमची स्पीड त्याचनुसार जर तुम्ही जर केलात, नॉर्मल जर असाल तर काही प्रॉब्लेम नाही, तुम्हालाही तुमचंही वेट लॉस फास्ट होऊन जाईल. Same opposite. One two three four five six seven eight nine ten eleven twelve thirteen fourteen fifteen sixteen seventeen eighteen nineteen twenty. Fast. तुमचा स्टॅमिना असेल तर पुढच्या काउंटिंग तुम्ही सतत घेऊ शकता. यामध्ये टू रिपिटेशन दाखवलेलं आहे मी आणि करून पण घेतलेलं आहे आमच्या स्टुडंटकडून. तुम्हालाही रिपीट टू रिपिटेशन घ्यायचं आहे. येस, या मॅमचं दहा किलो वेट लॉस झालेलं आहे विद्या मॅमचं. तुम्ही करू शकता. दहा किलो त्यांनी फक्त दीड मंथमध्ये केलेलं आहे. पहा. येस, आता रिपीटमध्ये तुम्हाला घ्यायचं आहे. जे पण मी व्हिडिओ रोज पाठवत आहे तुम्ही ते डेली प्रॅक्टिस करा, तुमच्या मैत्रिणींना लिंक शेअर करा, मेसेज टाका, कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून तुम्ही कळवू शकता तुम्हाला एक्झरसाईज कशा वाटल्या. त्यानंतर मी आणखी नवीन नवीन एक्झरसाईज तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न करेन. नक्की व्हिडिओ शेअर करा सर्व मैत्रिणींना तुमच्या, ज्यांनाही गरज आहे. ह्या एक्झरसाईज जेंट्सनी पण केलं तरी चालतं आहे, लेडीजनी केलं तरी चालेल, मुलींनी पण केलं तरी चालेल, मुलांनी पण केलं तरीही चालेल, काही प्रॉब्लेम नाही. सर्व एक्झरसाईज सर्वांसाठीच आहे. डेली प्रॅक्टिस करा, ट्वेंटी काउंटिंग आहे. Bye bye.